नमस्कार, मी rahul shidhaye. आज गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस. आज सकाळी मला आमच्या कॉलेजमधल्या एम बी बी एसच्या मुलांचं सायकॅट्रीचं लेक्चर घ्यायचं होतं. म्हणजे मी नेहमीच त्यांची सायकॅट्रीची लेक्चर्स घेतो. गेल्या दोन तीन दिवसापासनं मी आजच्या लेक्चरची तयारी करायला लागलो आणि माझ्या असं लक्षात आलं की आज म्हणजे आज गुरुवारी बुद्ध पौर्णिमाही आहे. मग मी विचार केला की बुद्ध पौर्णिमा आहे आणि आज आपण गुरुवारी त्यांचं लेक्चर घेणार आहोत, तर मग आपण आज बुद्ध आणि मानसिक आरोग्य यावर बोलायचं का? खरं तर मी आधी ठरवलंच नव्हतं, पण दोन दिवसापासून मग माझ्या डोक्यात चक्र सुरू झालं की आपण बुद्ध आणि मानसिक आरोग्य या विषयावर आपण बोललं पाहिजे. तर नेहमीप्रमाणे मी माझं सायकॅट्रीचं पुस्तक काढलं आणि तशी बघायची गरज नव्हती, कारण की मला माहितीच आहे मी गेली वीस वर्ष या क्षेत्रात आहे. आमच्या हजारहून अधिक पानं असलेल्या ह्या सायकॅट्रीच्या पुस्तकामध्ये बुद्धाचा उल्लेख कुठेतरी तळटीपेत दोन चार ओळींमध्ये फक्त जेमतेम सामावलेला आहे. बाकी बुद्ध आणि मानसिक आरोग्य मोठ्या जाड अशा सायकॅट्रीच्या आमच्या पुस्तकात त्याचा उल्लेख कुठेही नाही. ते साहजिकच मी बंद केलं आणि मग मी माझ्या पद्धतीने तयारी करायला लागलो. तर आणि तयारी करून आज सकाळी मी लेक्चरला गेलो. मुलं अर्धवट झोपेत, सकाळची आठ वाजताची वेळ होती तरी पण होती. त्यातल्या त्यात जी काही सजग मुलं होती तिथे किंवा मुलीच त्यातल्या त्यात, तर त्यांना मी पहिले विचारलं, आज, आज काही वेगळा दिवस आहे का, आज काही विशेष आहे का, आजचा दिनविशेष काय, आज वेगळं काही आहे का? आणि मी तर खरं अपेक्षा करतच नव्हतो या उत्तराची, पण एक मुलगी म्हणाली की आज बुद्धपौर्णिमा आहे. मला खूपच आनंद झाला की कारण त्या वयातल्या मुलांना आणि तेही एम बी बी एसमध्ये शिकणाऱ्या हे असं दिनविशेष किंवा भारतीय महिने किंवा त्या दिवशीची तिथी वगैरे असं काही विशेष माहिती नव्हतं, पण त्यांना माहिती होतं की बुद्ध पौर्णिमा आज आहे. मग मी सहजच विचारलं की आपण बुद्ध पौर्णिमा का साजरी करतो वगैरे वगैरे. आणि मग त्याच्यावरनं मी त्यांना प्रश्न केला की मग बुद्ध आणि मानसिक आरोग्य यांचा काही संबंध आहे का? आज आपण सायकॅट्रीचं लेक्चर घेणार आहोत तर त्याच्यात बुद्ध कुठून आला किंवा बुद्धावर आपण काही विचार केला पाहिजे का? तर त्यांच्या चेहऱ्यावर एक भलं मोठं प्रश्नचिन्ह होतं, कारण बुद्ध म्हटलं की आपल्याला तत्त्वज्ञान आणि काहीतरी गंभीर आणि काहीतरी आपल्या नेहमीच्या आयुष्याशी संबंधित नसलेलं असं काहीतरी वाटतं. त्यामुळे त्यां त्यांनी प्रश्नार्थक नजरेनेच माझ्याकडे बघितलं की बुद्ध आणि मानसिक आरोग्याचा काही संबंध असेल असं मला विशेष काही वाटत नाही. मी म्हटलं चला आपण सुरुवात करू की म्हटलं बुद्धांनी काय सांगितलं आहे काय नेमकं, म्हणजे अगदी थोडक्यात आता तीस चाळीस मिनटात बुद्ध मी एक तर त्या बौद्ध तत्त्वज्ञानाचा काही अभ्यासक नाही किंवा काहीच नाही. मी अगदीच एक सामान्य सायकॅट्रिस्ट आणि सामान्य एक शास्त्रज्ञ आहे. ते मला जेवढी काही तुकडी माहिती आहे त्या आधारेच मी बोलू शकणार होतो त्या विषयावरती. तर मी त्यांना विचारलं की बाबा मग बुद्धांनी काय सांगितलं नेमकं? तर बुद्धांनी चार आर्य सत्य सांगितली आहेत आणि ती खरं तर मला तरी लहानपणी शाळेत शिकवलेली होती आणि माझ्या मुलालाही ती शाळेत शिकवलेली होती. त्यामुळे ही तशी बऱ्याच जणांना शाळेत शिकवली जातात. आता ती शाळ शाळेत का शिकवतात मला माहिती नाही, पण ती असतात. तर ती सत्य म्हणजे त्यांनी जे चार ज्याला नोबेल ट्रुथ्स म्हणतात ती अशी की पहिलं म्हणजे की संसार हा दुःखमय आहे, म्हणजे आपलं एकंदर आयुष्य म्हणजे खूप दुःखकारक आहे. सो दुःख हे एक पहिलं सत्य आहे आणि ते आपल्याला माहितीच आहे, जाणवतंच की काही झालं तरी बऱ्याच वेळेला मनासारख्या गोष्टी घडत नाहीत. आणि मुख्य म्हणजे मृत्यू आपण आजूबाजूला खूप बघतो, वार्धक्य बघतो. आणि सिद्धार्थ गौतमालाही जेव्हा त्यांनी वार्धक्य बघितलं, मृत्यू बघितला, त्यावेळेला त्यावेळेलाच त्याचं सगळं ह्याकडे कल निर्माण झाला. आणि त्यामुळे पहिलं सत्य हे की दुःख. आता दुःखाचा उदय किंवा दुःखाचं कारण काय की समुदय, हे त्यांनी दुसरं सत्य सांगितलं की दुःख कशामुळे निर्माण होतं. तर पालीमध्ये वापरलेला जो शब्द आहे तो तन्हा आहे आणि म्हणजे हा खूप जुना शब्द आहे तन्हा. तन्हा तन्हा तहान, तहान तृष्णा किंवा इंग्लिशमध्ये डिझायर. त्यामुळे दुःखाचं कारण किंवा सफरिंगचं कारण हे डिझायर आहे किंवा दुःखाचं कारण ही तृष्णा आहे. त्यामुळे त्याचा समुदाय कुठून होतो? तृष्णा, तहान, तन्हा. तिसरं सत्य त्यांनी सांगितलं की ह्याचा निरोध करता येऊ शकतो. निरोध म्हणजे त्याला थांबवता येऊ शकतं दुःखाला, जर आपण तहान किंवा ही तृष्णा आहे त्याच्यावर जर काम केलं तर. आणि ते करण्याचं जो जे साधन आहे ते म्हणजे त्याचं चौथं सत्य जे त्यांनी सांगितलं की हा मार्ग आहे किंवा मार्ग पालीमध्ये. तर मार्ग त्याचा तो अष्ट अष्ट अंगांचा तो मार्ग आहे किंवा अष्टमार्ग आहे. आणि मग त्याच्यात मग सगळं त्या सगळ्या गोष्टी येतात की बुद्ध म्हणतात की सम्यक संकल्प असला पाहिजे. संकल्प संयम, सम्यक सम्यक हा शब्द वापरला आहे, चूक किंवा बरोबर नाही, सम्यक. इंग्लिशमध्ये नेमकं त्याचं ट्रान्सलेशन करता येणं अवघड आहे, पण आपण म्हणू ऑप्टिमम. तर सम्यक संकल्प म्हणजे आप आप आपल्याला काय करायचं आहे, आपला हेतू, स सम्यक वाचा आपलं बोलणं, सम्यक कर्म, सम्यक उपजीविका म्हणजे आपण जी र जे साधन वापरतो जीवनक्रमणासाठी ते, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी आणि मला त्यातलं सर्वात आवडलेलं म्हणजे सम्यक दृष्टी. म्हणजे तुमचा दृष्टिकोन किंवा तुम्ही ज्या पद्धतीने जगाकडे बघता ते सम्यक असलं पाहिजे. आणि ह्याच आधारावर बुद्धांनी जे काही अनेक गोष्टी सांगितल्या त्याच्यात एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे विपस्सना. विपस्सना हा पाली आणि तर मूळचा संस्कृत शब्द आहे विपश्यना. पश्च पश्च म्हणजे बघणे, तर वी आणि चांगल्या पद्धतीने, वी म्हणजे चांग तो जो उपसर्ग आहे तो चांगलं आहे अशी अशी किंवा सम्यक असं म्हणूयात आपण. तर विपस्सना म्हणजे जे जसं आहे तसं बघणे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपण जगाकडे बघताना अतिशय पूर्वग्रहदूषित किंवा आपल्या कलुषित चेहऱ्या डो दृष्टीनेच बघत असतो. म्हणजे आता समजा तुम्ही माझा व्हिडिओ ऐकता, काही जणांना मी तुमच्यातल्या काही जणांना मी आवडतो, तुमच्यातल्या काही जणांना मी आवडत नाही किंवा कमी आवडतो असं आपण म्हणूया. तर तुम्ही एका पूर्वगृह पूर्वग्रहदूषित पद्धतीनेच हा व्हिडिओ ऐकत असता. त्यामुळे मी नेमकं काय बोलतोय किंवा नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न करतोय हे आपल्यापर्यंत पोचतच नाही. अशा जवळपास सगळ्याच घटनांचा आयुष्यामध्ये असं होतं की आपण गोष्टी जशा आहेत तशा ॲज is बघायच्या ऐवजी आपल्याला त्या वाटतात तशा आपण बघण्याचा प्रयत्न करतो. अगदी साधं उदाहरण घ्यायचं तर सध्या भारतात ही निवडणुका चालू आहेत आणि निवडणुकांमध्ये काय होणार आहे हे प्रत्येक जाणकार, पत्रकार किंवा विशेषज्ञ त्याला किंवा तिला जसं ते असायला हवं आहे त्या पद्धतीने तो बघतोय. आणि म्हणूनच बऱ्याच वेळेला ही जी एक्झिट पोल्स असतात ती चुकतात. याचं कारण त्या विश्लेषकांना त्यांना जे दाखवायचं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतात, जे असतं ते दाखवण्याचा प्रयत्न करत नाहीत. आणि जे असतं ते मतपेटीत बंद असतं आणि ते निकालांच्या दिवशी ते सगळ्यांपुढे येतच. त्यामुळे ही सगळी गंमत असते की आपल्याला पाहिजे ते आपण बघण्याचा प्रयत्न करत असतो, जे असतं ते आपण बघत नाही. जे समोर जी व्य वस्तू आणि तीच बुद्ध आपल्याला सांगतात की आहे तसं बघा, ॲज is. आणि ती विप तो विपस्सनाचा विपश्यनेचा मार्ग आहे. विपश्यनेची अनेक शिबिरं आपल्यापैकी अनेकांनी केली असतील, अनेकांची करण्याची इच्छा असेल, पण मूळ त्याचा गाभा, मूळ विचार एवढाच आहे की जी गोष्ट जशी आहे तशी आपल्या पूर्वग्रह बाजूला ठेवून बघणे आणि शेवटी हळूहळू आपलं आतल्या आपल्या अंतर्गत जे पण सगळी ही जी तृष्णा आहे किंवा वासना आहेत किंवा जे एक आपण ज्याच्या मागे पळतो आहोत किंवा ज्या गोष्टी आपल्याला हव्या हव्याशा अगदी ज्याला आपण पकडून बसलो आहोत त्या हळूहळू बघणे आणि त्या बघून बघून त्यांचा त्यांच्याकडे आपण बघायला लागलो, त्यांचा विचार करायला लागलो, त्यांना समजून घ्यायला लागलो की त्या हळूहळू नाहीशा व्हायला लागतात. आणि मग आपल्या मनात जे काही जो एक कल्लोळ चाललेला असतो, जो एक एक अशांतता असते, ती हळूहळू त्याच्याकडे बघायला लागल्यावर, म्हणजे विपस्सनाचा मार्ग आपण अवलंबल्यानंतर आपल्याला त्यातला तो सगळा जो एक क्लेशदायक किंवा अवघड असा आपल्या मनामधली जी उचंबळून येणाऱ्या गोष्टी असतात त्या कमी कमी व्हायला लागतात. गढूळ पाण्यातला जसं हळूहळू ते जो गाळ असतो तो बसायला लागतो आणि पाणी नि नितळ व्हायला लागतं, स्वच्छ व्हायला लागतं, तसं आपलं मन हळूहळू नितळ व्हायला लागतं. आणि त्याची शेवटची पायरी म्हणजे अशी की मग आपल्या मनात काहीच उरत नाही, कुठल्याच पद्धतीची वासना, तृष्णा, कुठल्याच पद्धतीचे पूर्वग्रह, कुठल्याच पद्धतीच्या संकल्पना आपल्या मनात उरत नाहीत. आणि ती जी अवस्था असते, ही फक्त बोलणं सोपं आहे, पण ती जी अवस्था असते त्याला निर्वाण असं म्हणतात. निर्वाण म्हणजे संपणे, म्हणजे जशी मेणबत्ती विझते ती तसंच त्या पद्धतीने आपलं एकंदर अस्तित्वच, म्हणजे आपल्या मनाचे हे जे वेगवेगळे खेळ आहेत ते सगळे संपतात आणि त्यावेळेला व्यक्ती निर्वाण निर्वाणाच्या स्थितीत पोचतो. त्यालाच दुसऱ्या पद्धतीने मोक्ष असंही म्हटलेलं आहे आणि शून्यत्व आहे बुद्धांनी सम सांगितलेलं. तर हा एकंदरीत बुद्धाचा विचार आहे. मी हा व्हिडिओ करण्याचं अतिशय महत्त्वाचं कारण असं की ह्या सगळ्या संकल्पना आपल्या मानसिक आरोग्याशी अतिशय जवळच्या पद्धतीने निगडीत आहेत. आपल्याला जरी कोणी सांगत नसलं की बुद्ध आणि मानसिक आरोग्य आणि त्याच्यावर कोणी काम करतंय, पण परदेशामध्ये खास करून अमेरिकेत आणि इंग्लंडमध्ये अनेक लोकांनी बुद्धाचे हे विचार आत म्हणजे त्याचा अभ्यास केला आहे, ते आत्मसात केलेत. आणि खेदाची गोष्ट अशी की त्या त्याच्यातनं बुद्धाचंच नाव काढून टाकून आता ते त्याला माइंडफुलनेस या पद्धतीने त्याचं आपल्याला एक नवीन वेस्टर्न देऊन त्या आप आपल्यासमोर मांडतात. त्यामुळे तुम्ही माइंडफुलनेस हा प्रकार भरपूर ऐकला असेल. माइंडफुलनेस हे दुसरं तिसरं काहीही नसून विपासना आहे. आणि ह्या विपासनेची शिकवण पहिल्यांदा जॉन कॅबाटझिन, जे सध्या हार्वर्डमध्ये का मॅसॅच्युसेट्समध्ये कुठेतरी बॉस्टनच्या आसपास कुठेतरी त्या भागात काम करतात, आणि जॉन कॅबाटझिननी पहिल्यांदा हे विपासना शिकून घेऊन त्यातनं मग बु बुद्ध आणि बुद्ध धर्म हे सगळं बाजूला काढलं आणि त्याचं एक ज्याला आपण म्हणू सेक्युलर आणि सॅनिटाइज्ड असं एक व्हर्जन आपल्यासमोर ठेवलं, ज्याला माइंडफुलनेस म्हणतात. हा सगळा गेल्या तीस चाळीस वर्षांचा प्रकार आहे.
मला सायकॅट्रीमध्ये एम डी मिळवल्यानंतर पुढची दहा पंधरा वर्षसुद्धा माहिती नव्हतं की माइंडफुलनेस म्हणजेच विपसना. माइंडफुलनेसकडे मी फार मोठ्या आदराने आणि अतिशय मोठ्या आशेने बघायचो, पण नंतर जेव्हा मी हळूहळू या गोष्टींचा अभ्यास करायला लागलो तेव्हा मला असं कळलं की अरे ह्यालाच, म्हणजे हे मी काही मी म्हणत नाही, हे त्यांनी स्वतः लिहून ठेवलेल्या गोष्टी आहेत की विपसनालाच आम्ही माइंडफुलनेसच्या पद्धतीने केलं, त्याला आम्ही सेक्युलर केलं, त्यातनं बुद्ध काढून टाकलं. तर हा एक मुद्दा मला सांगायचा होता, मांडायचा होता, म्हणून मी खास हा प्रपंच केला व्हिडिओचा. आणि दुसरा मुद्दा असा की आपण खूप काही आजकाल जॅपनीज गोष्टींबद्दलही ऐकतो. इकेगाई आहे त्यातलं सध्या एक अतिशय प्रसिद्ध असं पुस्तक. तसंच काही वर्षांपूर्वी किंवा सध्याही आहे झेन. झेन हे खूप प्रसिद्ध झालं होतं, जॅपनीज झेन. आता तेही आपल्याला माहिती नसतं की हा जो काही सगळा झेन हा प्रकार आहे, तर झेन हा शब्दच मुळी ध्यान ह्या शब्दाचा अपभ्रंश आहे. ते ध्यान होतं, ध्यानाचं झालं चान. म्हणजे भारतातनं बुद्ध बुद्ध धर्म आणि बुद्धाचा विचार पहिले चीनमध्ये गेला बोधिधर्मांच्या माध्यमातून. त्यांनी तिथे शाओलिन आणि कुंगफू आणि या सगळ्या गोष्टींची स्थापना केली आणि चीनमधनं मग तो कोरिया आणि जपानमध्ये गेला. आणि ह्या सगळ्या प्रवासात हे ध्यानचं झालं चान आणि चानचं झालं झेन. त्यामुळे झेनची जी काही सगळी तत्त्व आहेत ती खरी तर मूलतः बुद्धाचीच तत्त्व आहेत, बुद्धाची शिकवण आहे. आणि ती अनेक बुद्ध आणि त्याच्यानंतर अनेक त्या परंपरेतल्या मोठ्या मोठ्या आचार्यांनी त्याच्यावर खूप प्रचंड काम केलेलं आहे, अनेक ग्रंथनिर्मिती केलेली आहे. महायाना बुद्धी Buddhism, Hinayana Buddhism, Theravada Buddhism, Tibetan Buddhism हे असे अनेक त्यातले प्रकार आहेत. तर हे आणि सध्या हे सगळ्या गोष्टींवरती काम चालू आहे. यातल्या चांगल्या गोष्टी परदेशातले शास्त्रज्ञ घेतात, त्याला वेगळेच नावं देतात, वेगळं वेष्टन देतात आणि पुन्हा आपल्यालाच ते सांगतात की हे बघा, हे नवीन आम्ही शोधून काढले आहेत टेक्निक्स आणि आता हे तुम्ही वापरा. त्यामुळे आपल्याला हे माहिती असलं पाहिजे. झेन आणि माइंडफुलनेस हे पूर्णपणे बुद्ध विचारामध्ये बुद्ध विचारातून येतात, ह्याची आपल्याला पूर्ण कल्पना असली पाहिजे. आणि मग झेन किंवा माइंडफुलनेस किंवा अशा काहीतरी नवीन फॅन्सी गोष्टी व करण्यापेक्षा बुद्ध भारतातला आहे, भारतीय विचारातनं बुद्धाचा हा सगळा विचार आहे तो मूळ भारतीय विचारातनं आलेला आहे. भारतीय विचार परंपरेमध्ये अनेक वेगवेगळे मार्ग आहेत, बुद्धाचा एक मार्ग आहे. आणि जर आपल्याला आपलं मानसिक आरोग्य चांगलं ठेवायचं असेल किंवा आपल्याला एक चांगलं आयुष्य घालवायचं असेल तर आपल्याला बुद्ध जाणून घेण्याशिवाय पर्याय नाही. आणि बुद्ध जाणून घ्यायचा म्हणजे भारतीय विचार जाणून घेणं, त्याच्याशिवायही पर्याय नाही. तर ही गोष्ट महत्त्वाची मुलं माझ्या एम बी बी एसच्या मुलांनाही सांगावी आणि जे माझे ह्या यूट्यूब वाहिनीवरतीचे कधीतरी चुकून माकून लोकं ऐकतात त्यांच्यापर्यंतही पोचवावी असं मला वाटलं, म्हणून मी हा सगळा प्रपंच केला. आणि अगदी जाता जाता सांगायचं म्हणजे खरं तर हा म्हणजे हा उद्देश नव्हता, पण अगदी जाता जाता सांगायचं तर योगायोगाने माझी जन्मतिथी, माझा जन्मही बुद्ध पौर्णिमा ह्याच दिवशी म्हणजे ह्या तिथीला झालेला आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि बुद्धांनी त्यांच्या आयुष्यात जे काही मिळवलं त्याच्या एक सहस्त्रांश किंवा एक दश सहस्त्रांश जरी मला ती दृष्टी मिळाली तरी मी स्वतःला धन्य समजेन. तुम्ही इतका वेळ इथपर्यंत ऐकलत, वेळ दिलात, याबद्दल धन्यवाद.